नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या गणिताशी मैत्री या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जी आपली N M M S exam झाली, त्या एक्झामची अंतरिम म्हणजे संभाव्य उत्तरसूची महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने प्रसिद्ध केलेली आहे. तर आपण आपल्या गणिताशी मैत्री या यूट्यूब चॅनलद्वारे बघू शकतात. आता हे जे तुमच्यासमोर प्रसिद्धी पत्रक दिलेलं आहे, तर याची उत्तरसूची तुम्हाला यावरती काय काय गोष्टी करायच्या त्या नीट लक्षात ठेवा. या उत्तरसूचीवर प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नांवर आक्षेप असल्यास त्याचं निवेदन तुम्ही परिषदेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन स्वरूपामध्ये करायचं आहे. तर मग ते कसं करू शकतात? तर तुम्हाला अंतरिम उत्तरसूची खाली दिसेल, तर त्याच्याबद्दल जर तुमच्या उत्तरांबद्दल तुम्हाला काही आक्षेप नोंदवायचे असेल तर तुम्ही एक जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ते आक्षेप तुम्ही एका कागदावरती स्पष्टीकरणासह तुमचा परीक्षा क्रमांक, त्याचा फोटो काढून त्याची पी डी एफ बनवून त्या वेबसाईटवरती अपलोड करायचा आहे. आठ जानेवारीनंतर कोणतेही आक्षेपाबाबतचे निवेदन स्वीकारले जाणार नाहीत आणि ही गोष्ट प्रत्येक विद्यार्थ्याने लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग आता आपण या एक्झाममध्ये पासिंग क्रायटेरिया काय असतो ते तुम्हाला लगेचच समजून सांगतोय मित्रांनो. बघा, आता पात्रता गुण नेमकं काय आहे की ह्या N M M S परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार वेगवेगळे गुण आवश्यक असतात, तर ते आपण बघूया. तर याच्यामध्ये आपण सगळ्यात अगोदर general, V J, N T B, N T C आणि एन टी डी तसेच ओ बी सी संवर्ग, एस बी सी आणि ई डब्ल्यू एस यांच्यामध्ये दोन्ही पेपरला मॅट आणि सॅट मिळून चाळीस टक्के गुण लागत आहेत. म्हणजे नव्वद प्लस नव्वद म्हणजे एकशे ऐंशी, एकशे ऐंशीचे चाळीस टक्के गुण म्हणजेच बहात्तर गुण तुम्हाला पासिंगला लागतात. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना बहात्तर गुण मिळाले ते पास होतील आणि ज्यांना साठ हजाराची शिष्यवृत्ती मिळवायची त्यांना मग त्यांच्या संवर्गानुसार हायेस्ट गुण मिळवावे लागतील. चला आता आपण पुढे बघूया. एस सी आणि एस टी आणि दिव्यांगांसाठी यांच्यासाठी बत्तीस टक्के गुण म्हणजे दोन्ही विषयामध्ये नव्वद प्लस नव्वद एकशे ऐंशी. आता एकशे ऐंशीपैकी तुम्हाला बत्तीस टक्के गुण लागणार आहे, म्हणजेच बत्तीस टक्के गुण म्हणजे किती येऊ शकतात मित्रांनो? सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, म्हणजे अठ्ठावन्न एकोणसाठ गुण तुम्हाला पाहिजे म्हणजे तुम्ही पास होऊ शकता. चला तर मग आता आपण संभाव्य उत्तरसूची लगेचच बघूया.
बघा, पहिला पेपर तुम्हाला शालेय क्षमता चाचणी म्हणजे सॅट, तर ही उत संभाव्य उत्तरसूची आहे. याच्यानुसार तुम्ही बघू शकतात प्रश्न क्रमांक एक, दोन, तीन, चारनुसार सर्व मी तुम्हाला स्क्रोल करून दाखवतोय. पंच्याहत्तरची पंच्याहत्तर प्रश्न तुम्हाला मी स्क्रोल करून दाखवत आहे, तर ते तुम्ही चेक करा. आणि या उत्तरांबाबत जर तुम्हाला वाटतंय की एखादा प्रश्नाचं उत्तर चुकीचं दिलं आहे तर तुम्ही तुमच्या परीक्षा क्रमांकासह त्याचं एक्सप्लेनेशन लिहा, त्याचा फोटो काढा मित्रांनो आणि तो वेबसाईटवरती अपलोड करा. व्यवस्थित बघा तुम्ही, तुम्हाला किती मार्क्स मिळतात. ठीक आहे, चला आता आपण पुढच्या पेपरची अंतरिम उत्तरसूची बघूया. आता हा मॅटचा पेपर आहे, बौद्धिक क्षमता चाचणी, याची उत्तरसूची एक जानेवारीला प्रसिद्ध झालेली आहे. ही अंतरिम आहे हां, तर याच्यामध्ये काही उत्तर तुमच्या याच्यानुसार जर तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर तुम्ही त्याच्यावरती आक्षेप नोंदवू शकतात मित्रांनो, तुमच्या एक्सप्लेनेशनसह. चला क्रमाने बाग दाखवतोय मी तुम्हाला. हळूवार वाटलंच तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकतात. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपलं गणिताशी मैत्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लेटेस्ट माहिती अशा एक्झामची अस आल्यानंतर लगेचच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे मित्रांनो, ज्या प्रश्नाचं तुम्हाला जर उत्तर चुकीचं वाटतंय तर तुम्ही कृपया आपल्या परीक्षा क्रमांकासह एक्सप्लेनेशन करा आणि ते वेबसाईटवरती अपलोड करा मित्रांनो. दुसरा कोणी करेल आणि मग मलाही त्याचे मार्क्स मिळेल. जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. त्याच्यामुळे आपण प्रयत्न करा, आपल्याला वाटतंय आपलं हे उत्तर बरोबर आहे तर तुम्ही स्पष्टीकरण नोंदवा मित्रांनो. ठीक आहे, थांबूया आपण. Okay, bye bye.